पक्ष्यांच्या किलबिलाटानं जाग येणं हा आनंददायक अनुभव आहे. खिडकीत येणाऱ्या चिमुकल्या पक्ष्यांची किलबिल कानाला अतिशय गोड वाटते. त्यामुळं आपली Sakal रम्य होते. आपल्या अवतीभोवती अनेक प्रजातीचे पक्षी आढळतात. शहरात अजूनही त्यांची संख्या मोठी आहे. फुलांचं परागीभवन, बिया विखुरणं, कचरा स्वच्छ करणं, तण कमी करणं आणि कीटक नियंत्रण करणं अशा अनेक कामातून पक्षी शहरातल्या पर्यावरणासाठी योगदान देत आहेत. पक्ष्यांमुळं आपलं जीवन सुंदर झालंय, मात्र वाढतं शहरीकरण पक्ष्यांच्या मुळावर आलंय. हवेच्या प्रदूषणाचा स्तर वाढल्यानं पक्ष्यांच्या अनेक प्रजाती कमी होऊ लागल्यात. त्यामुळं पक्ष्यांच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करण्याची गरज आहे.
स्टेट ऑफ इंडियाज बर्ड्स या 2023च्या अहवालात पक्ष्यांच्या प्रजाती कमी होत असल्याचं निरीक्षण नोंदवण्यात आलंय. शहरीकरण, पर्यावरणाचा ऱ्हास, भौतिक पायाभूत सुविधांचा विस्तार आणि हवामान बदल ही पक्ष्यांच्या प्रजाती कमी होण्याची कारणं आहेत. यात मूल्यांकन केलेल्या 942 पक्ष्यांच्या प्रजातींपैकी 142 नामशेष होत असल्याचं आढळलंय. सध्याच्या पक्ष्यांपैकी फक्त 28 प्रजाती वाढत चालल्यात. माळढोक, पांढऱ्या पोटाचा हेरॉन, बंगाली तणमोर आणि फिंचे विणकर पक्षी या धोक्यात आलेल्या प्रजाती आहेत. दुसरीकडं मोर, कबूतर, कोकिळ आणि कावळे या प्रजातींची भरभराट आणि वाढ होत असल्याचं दिसून आलंय. पक्ष्यांच्या या सामान्य प्रजातींनी शहरी परिस्थितीशी जुळवून घेतलंय असंही या अहवालात म्हटलंय. वाढतं शहरीकरण हेही पक्ष्यांची संख्या कमी होण्याचं महत्त्वाचं कारण असल्याचं अहवालात म्हटलंय. शहरी विस्तार आणि सततच्या बांधकामांमुळे नैसर्गिक अधिवासांचा दिवसेंदिवस ऱ्हास होतोय. त्याचा थेट परिणाम पक्ष्यांच्या विविधतेवर आणि संख्येवर होत आहे. झाडांचं कमी झालेलं प्रमाण, वनस्पतींच्या विविधतेत होणारी घट याचाही फटका पक्ष्यांना बसतोय. त्यातच मांजर आणि कुत्र्यांसारखे पाळीव प्राणी पक्ष्यांच्या मुळावर उठतात, तर अनेक पक्षी शिकारीमुळे मारले जात आहेत. शहरातील आवाज आणि फटाक्यांची आतषबाजी सुद्धा पक्ष्यांसाठी त्रासदायक ठरू लागली आहे. त्यामुळे पक्ष्यांना आपला अधिवासही सोडावा लागतोय. शहरातील स्ट्रीट लाईटचा प्रखर प्रकाशही पक्ष्यांना विचलित करतोय. त्याचप्रमाणे काचेच्या इमारती पक्ष्यांसाठी धोकादायक बनल्या आहेत. त्यावर टक्कर होऊन पक्ष्यांचा मृत्यू होण्याचं प्रमाणही मोठं आहे. शहरातल्या पक्ष्यांमध्ये आधी काही दुर्मिळ प्रजातीही होत्या. त्यामध्ये यात सर्वात कमी कीटकभक्षी प्रजाती आहेत. परंतु शहरीकरणामुळे कबूतर, मैना, कावळे अशा पक्ष्यांची संख्या वाढली आहे. त्यामुळे इतर प्रजातींसाठी जागा उरलेली नाही. शहरीकरणाचा पक्ष्यांवर होणारा विपरीत परिणाम आणि त्यांचं शहरांसाठी असलेलं महत्त्व पाहता शहरी वस्त्यांमध्ये पक्ष्यांचं जाणीवपूर्वक संवर्धन करणं आवश्यक आहे.
झाडं झुडपं लावणं आणि शक्य असेल तो भाग हरित करण्याचा प्रयत्न करणं, पाणथळ अधिवासांसह नैसर्गिक अधिवासांचं रक्षण करणं, उद्यानं विकसित करणं तसंच रस्त्याच्या कडेला स्थानिक झाडं झुडपं लावणं अशा मार्गांनी पक्ष्यांच्या संरक्षण संवर्धनासाठी प्रयत्न होऊ शकतात. झाडांच्या फांद्या आणि पानांमध्ये कीटक आणि छोट्या अळ्या असतात. त्याच्यावर अनेक पक्ष्यांचा उदरनिर्वाह चालतो. झाडांच्या फांद्या आणि पानांच्या दाटीमध्ये पक्ष्यांना भक्षकांपासून आपला बचाव करता येतो. पक्ष्यांना अंडी घालण्यासाठी आणि त्यांची पिलं वाढवण्यासाठी झाडाच्या फांद्यांवर घरटी बांधायला आवडतात. त्यामुळे शहरात झाडं लावण्यासाठी आणि त्यांची काळजी घेण्यासाठी सामुदायिक प्रयत्न होण्याची गरज आहे.